नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता शनिवारी आहे श्री गणेश जयंती. तर गणपती बाप्पांची जयंती असल्यामुळे आपल्या घरातील कोणती एखादी कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा तुमच्या घरामध्ये सतत काय ना काय संकटे येत असतील तर त्यावेळेस गणपती बाप्पांना 21 दुर्वांचा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अडचणी येणारच नाहीत किंवा संकटे येणारच नाही असे तर आपण करू शकत नाही, पण त्या संकटांचा अडचणींचा वेग आपण काही सेवा उपाय करून तरी दूर करू शकतो. त्यामुळे मग अशाच पद्धतीचा एक आपल्याला उपाय करायचा आहे. आता अडचणी दूर होण्यासाठी तर गणपती बाप्पाचा सगळ्यात प्रभावी उपाय केला जातो, कारण गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पांना बऱ्याच नावाने ओळखले जाते. लंबोदरा, विघ्नहर्ता, गणपती, गणेशा, विनायका, एकदंत अशी बरेच नावं आहेत गणपती बाप्पांची. असे वेगवेगळ्या नावांनी बाप्पांची ओळख होते. तर आजचा जो दिवस आहे तर या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा पुत्र गणेशाचा जन्म झाला होता. म्हणून मग हा आजचा दिवस गणेशाची जयंती म्हणून मानला जातो. आणि मग आजच्या दिवशी गणेशाची सगळ्यात जास्त प्रभावी म्हणजेच की विधियुक्त पूजा केली जाते. त्याचप्रमाणे बाप्पांना ज्या वस्तू सगळ्यात जास्त प्रिय आहेत त्या वस्तू मग बाप्पांना अर्पण करतात आणि होईन तेवढ्या आपल्याकडून सेवा करतात, उपवास केला जातो. तर ह्या विधीचं म्हणजेच की मुहूर्त आहे तर शनिवारी सकाळी 11:38 चालू होणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी 9:14 हा मुहूर्त आहे. तर मग या मुहूर्तामध्ये म्हणजेच की गणपती बाप्पांची जी जयंती आहे तर या वेळेस मग आपण जे आपण काही सेवा उपाय करतो त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्यामुळे बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू आवर्जून अर्पण करायचं आहे आणि आजच्या दिवशी बाप्पांची विधियुक्त पूजा करायची आहे. कारण भगवान गणेश हिंदू धर्मातील सर्वात लोकप्रिय आणि आदरणीय देवांपैकी एक देवता आहेत. कारण की गणपती बाप्पा विद्येचे ज्ञानाचे देवता मानले जातात. म्हणून मग घरातील मुलांची प्रगती होत नाही किंवा अभ्यासामध्ये जर लक्ष लागत नसेल त्यावेळेस मग आईने आपल्या मुलांसाठी 21 दुर्वांचा उपाय करू शकतात. किंवा बाप्पांना मग काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर बाप्पांची मूर्ती असेल तर अभिषेक घालायचा आहे बाप्पांना. आणि मग अभिषेक करून झाल्यानंतर बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत तर त्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. यामुळे काय होतं की एक विधियुक्त आपण मग पूजा मांडला तरी पण चालेल. आता ज्यावेळेस सकाळी आपण सगळे आपले घरातली कामं आवरल्यानंतर म्हणा किंवा देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर पण त्यावेळेसच मग तुम्ही बाप्पांना अभिषेक करू शकता. तर तुमच्याकडे मूर्ती नसेल तरी पण चालेल, जे पण जेवढं काय साहित्य असेल तेवढ्या साहित्यामध्ये तुम्ही बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. आता आपण जेवढं साहित्य आहे त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं नाही की आपण किती मनोभावे पूजा करतो हे कोणतेही देवी देवता बघत असतात. त्यामुळे मग आपण जेवढ्या सामानामध्ये म्हणा किंवा साहित्यामध्ये आहे तेवढ्या साहित्यामध्येच मनोभावे पूजा आणि सेवा करायची आहे.
तर हा जो दिवस आहे तर हा दिवस गणेश जयंती म्हणून साजरा करण्यात येतो, कारण या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केल्यामुळे आपल्या घरातील समस्या दूर होतात. आता आपल्या जीवनामध्ये सतत काही ना काही नकारात्मक घडत असतं. गणपती बाप्पाची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये मग शारीरिक आणि मानसिक फायदेही होतात. आता बरेच वेळा काय होतं की दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक समस्याचा सामना आपल्याला करावाच लागतो. त्यावेळेस मग आपल्याकडे ऊर्जा नसते, शक्ती नसते. जर आपण बाप्पांची सेवा केली, उपाय केले तर मग आपल्याला ऊर्जा आणि शक्ती मिळते प्रत्येक संकटांना सामोरे जाण्यासाठी. त्यामुळे मग अशाच काही सेवा उपाय करण्याला पण तेवढंच महत्त्व आहे. आता बाप्पांची विधियुक्त पूजा करायची आहे. चौरंग किंवा पाट घेऊन तुम्ही पूजा मांडलात तरी पण चालेल किंवा देवघरामध्येच पण तुम्ही बाप्पांची पूजा केलात तरी पण चालेल. त्या अगोदर काय करायचं आहे, पूजा वगैरे मांडल्यानंतर मग 21 दुर्वांची जुडी आणायची आहे. ज्यावेळेस आपण बाप्पांना 21 दुर्वा म्हणा, गुळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करणार आहोत, त्याच वेळेस मग पूजा वगैरे करून झाल्यानंतर बाप्पांना चंदन लावायचं आहे, लाल जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य म्हणून गुळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पाची आरती करायची आहे. आरती करून झाल्यानंतर मोदक बनवला असेल तर तुम्ही मोदक पण ठेवू शकता किंवा मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला तरी पण चालेल, फळ वगैरे ठेवायचं आहे. आणि जी तुम्ही 21 दुर्वांची जुडी आणली आहे तर ती जुडी मग काय करायचं आहे, तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. उजव्या हातात घेतल्यानंतर तुमची जी पण काही इच्छा आहे ती बाप्पांना सांगायची आहे आणि मग ओम गण गणपते नमः असा 21 वेळा मंत्र म्हणायचा आहे. आता ती जुडी मग काय करायचं आहे, ती जुडी मग आता हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही हा उपाय सकाळी करू शकता, ज्यावेळेस मुहूर्त असेल त्यावेळेसच. आणि सायंकाळपर्यंत म्हणजे आपल्याला मंदिरामध्ये नेऊन ठेवायची आहे ही जी 21 दुर्वांची जुडी आहे ती. तर त्यावेळेस काय करायचं आहे, हा सकाळी लवकर उपाय केला तरी पण चालेल, म्हणजेच की दिवसभर तुम्ही घरी गणपती बाप्पाजवळ ठेवाल किंवा मग तुम्ही सरळ मंदिरात जाऊन पण हा उपाय करू शकता. आणि त्यानंतर काय करायचं आहे, दिवसभर ठेवायचं आहे बाप्पांपुढं घरी 21 दुर्वांची जुडी आणि बाप्पांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. आणि जवळपास कोणतंही मंदिर असेल, महादेवाचं असेल, कोणत्या देवीचं असेल किंवा कोणतंही मंदिर असेल तर प्रत्येक मंदिरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती म्हणा किंवा फोटो असतोच. त्यामुळे मग तिथे जायचं आहे. जात असताना बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की लाल जास्वंदीचं फूल, नैवेद्य जे पण काय असेल ते घेऊन जायचं आहे. आणि तिथे गेल्यानंतर बाप्पांना अर्पण करायचं आहे लाल जास्वंदीचं फूल, गुळ खोबरं नैवेद्य किंवा मोदक. आणि तिथे गणपती बाप्पाच्या पाया पडायचे आहे आणि गणपती बाप्पाच्या कानामध्ये सांगायचं आहे ओम नमः शिवाय असा अगोदर मंत्र म्हणायचा आहे. असा मंत्र का म्हणायचा आहे, कारण की महादेवाचा आदेश असतो ओम नमः शिवाय, म्हणून मग गणपती बाप्पा महादेवाचे पुत्र आहेत, त्यामुळे मग आपल्या वडिलांचा आदेश ते टाळत नाहीत. त्यामुळे आपली कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा नक्की पूर्ण करतात. त्यामुळे मग अगोदर ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग बाप्पांच्या कानामध्ये सांगायचं आहे. आणि जी 21 दुर्वांची जुडी घेऊन गेला आहात तुम्ही ती जुडी मग बाप्पांना अर्पण करायची आहे.
अर्पण करून झाल्यानंतर नैवेद्य वगैरे ठेवायचं आहे, तिथे बसायचं आहे आणि मग ओम गण गणपते नमः असा तिथे पण तुम्हाला 21 वेळा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर थोडा वेळ बसून राहायचं आहे. मग बसून राहिल्यानंतर घरी यायचं आहे. घरी येत असताना मध्येच रस्त्यामध्ये कुठेही न थांबता सरळ घरी यायचं आहे, कारण आपण काही सेवा उपाय केल्यानंतर मध्येच रस्त्यामध्ये थांबलं किंवा कोणाच्या घरी वगैरे गेलं तर तो मग फलदायी ठरत नाही किंवा त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे घरी यायचं आहे. घरी आल्यानंतरच मग तुम्हाला कुठे जायचं असेल तिथे मग जाऊ शकता. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतं? तर हा उपाय घरातील महिला करू शकते किंवा स्वतः मुलगा स्वतःसाठी पण हा उपाय करू शकतो किंवा घरातील एखादा पुरुष पण करू शकतो. तुम्ही इतरांसाठी पण हा उपाय करू शकता, ज्यामुळे काय होतं की तुमची कोणतीही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होत नाही, त्यावेळेस हा उपाय कोणतीही व्यक्ती मग करू शकते. पण महिलांना जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस हा उपाय महिलांना करता येणार नाही किंवा मग तुमच्या घरामध्ये सुतक वगैरे असेल तर त्यावेळेस पण मग घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. तर हा उपाय ज्या व्यक्तींना करणं शक्य होत असेल त्या व्यक्तीने आवर्जून करायचा आहे. गणपती बाप्पा विघ्न दूर करतात, त्यामुळे तुमच्या इच्छा गणपती बाप्पा नक्की पूर्ण करतील. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे जे नवीन व्हिडिओ येतील त्याबद्दल तुम्हाला माहिती भेटेल. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. कमेंटमध्ये ओम गणगणपते नमः लिहायला विसरू नका किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.